पक्षाचा सर्वसामान्य कार्यकर्ता भविष्यामध्ये काम कराल आणि त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राष्ट्रीय समाज पक्षाचा या माण खटाव विधानसभा मतदारसंघातला कार्यकर्ता राहणार नाही. आणि आपल्यावरती अतिशय मोठी जबाबदारी आहे. राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेबांचा हा मतदारसंघ आहे. एका सर्वसामान्य छोट्या मेंढपाळ कुटुंबामध्ये जन्म घेतलेलं नेतृत्व आज देशाचं नेतृत्व करत आहे आणि त्या देशाचं नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीचा उमेदवार त्याची जर आपण जातनिहाय जर या ठिकाणी थोडीशी माहिती घेतली तर धनगर समाज या मतदारसंघामध्ये मतदानाला सगळ्यात मोठा आहे. असल्या चाटुगिरी करणाऱ्या पुढाऱ्यांचं अजिबात ऐकून राष्ट्रनायक माननीय महादेवरावजी जानकर साहेबांनी सर्वसामान्यासाठी, विस्थापनासाठी, शेतकऱ्यासाठी, कष्टकऱ्यासाठी, दीनदलितासाठी स्वतःच्या आयुष्याचा अग्निकुंड करून घेतलेला आहे. आणि याची जर परतफेड तुम्हाला करायची असेल तर दादासाहेब तोडगे यांचं चिन्ह शिट्टी आहे. शिट्टीच्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना या माण खटाव विधानसभेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी राष्ट्रनायक माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. निश्चितपणे मी राष्ट्रीय समाज पक्षाचा महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष या नात्यानं आशा व्यक्त करतो की निश्चितपणे राष्ट्रनायक माननीय महादेवरावजी जानकर साहेबांची मान तुम्ही या मतदारसंघामध्ये खाली जाऊन देणार नाही. आता फक्त आपल्यामध्ये दोन दिवस राहिलेला आहेत. अहोरात्र कष्ट करून किती पैसे कोणी वाटू द्या, किती जेवण किती मटण कोणी देऊ द्या, रिटून खा, रिटून पैसे घ्या, साहेब यांच्या शिट्टीलाच करा असं आवाहन करतो आणि माझ्या मनोगत थांबवतो. जय मल्हार, जय भारत, जय ज्योती, जय क्रांती.
धन्यवाद शेवते नाना. यानंतर आपल्या सर्वांशी संवाद साधतायत आपल्या या मानखटाव मतदारसंघाचे एक उच्च शिक्षित उमेदवार सन्माननीय दादासाहेबजी दोडगे बोलतायत.
आज या ठिकाणी माझ्या उमेदवारीच्या प्रचारार्थ आमचे दैवत राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेब, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष काशीनाथ नाना, महासचिव माऊली नाना, त्याचबरोबर सन्माननीय व्यासपीठ मित्र, राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना ही आपल्या माण तालुक्यातील सुपुत्र देशाचे भावी पंतप्रधान ज्यांनी स्वप्न बघितलं ते आपल्याच मातीतलं रत्न आदरणीय जानकर साहेबांनी स्थापन केले. आणि त्यांचं एक स्वप्न होतं की या माण तालुक्यातून राष्ट्रीय समाज पक्षाचा आमदार निवडून गेला पाहिजे. त्यासाठी त्यांनी अनेक वेळा प्रयत्न केले, परंतु आपल्या माण तालुक्यातील जनतेने त्यांना प्रेम दिलं, पण विजयापर्यंत आपला उमेदवार जाऊ शकला नाही. कारण मी या माण तालुक्यामध्ये प्रचाराच्या निमित्तानं माण खटाव मतदारसंघामध्ये प्रचाराच्या निमित्ताने गेल्यानंतर मला प्रत्येक ठिकाणी सांगितलं जायचं की जानकर साहेबांनी आपल्या समाजाचा उमेदवार या निवडणुकीत उतरवला तर आपण सर्व त्यांच्या पाठीमागे राहू. काही वेळेला मला साहेब असे म्हणायचे की साहेब स्वतः या मतदारसंघात उभे राहिले पाहिजेत. म्हणजे विरोध करायचा असेल तर काहीतरी त्याला क्लुप्त्या काढायच्या आणि काहीतरी बहाणा करायचा, आणि या बहाण्याचा एक स्वरूप म्हणून जानकर साहेबांनी मला उमेदवारी दिल्यानंतर लोकांनी जे आमचे सहकारी होते त्यांना काय फूस लावून त्या पक्षापासून लांब नेण्याचं काम केलं. आणि मी जानकर साहेबांना शब्द देतो की जरी कोण आपल्यापासून लांब गेला असेल तरी जी आता दिसते ही टीम आणि राष्ट्रीय समाजचे कार्यकर्ते हे माझ्या बरोबर आहेत आणि त्यांच्या जीवावरच ही मी निवडणूक निवडून येणार आहे, मी आज तुम्हाला ग्वाही देतो. निश्चितपणे या मान खटावामध्ये बहुजन लोक बहुजन जातीचे धर्माचे लोक आहेत, परंतु मगाशी सांगितलं की दोरगे हा कोणाचा तरी पाडण्यासाठी आणि हे करण्यासाठी उभा आहे. तर मला त्यांना सांगायचं आहे, मी तुमच्या सर्वांचा प्रतिनिधी आहे. माझ्या समाजाची नव्वद हजार मत आहेत आणि त्या नव्वद हजाराच्या मतावरचाच प्रतिनिधी म्हणून मी उभा आहे. मी कोण आयरा गायरा उभा नाही. आणि तुम्ही सर्वांनी मला आवाहन करायचं आहे, अनेक लोक जाती धर्माची राष्ट्रीय समाजा समाजाबरोबर उभे आहेत, त्यांच्या पाठिंब्यावर राष्ट्रीय समाज पक्ष उभा आहे. पण विशेष करून मला मगाशी उल्लेख झाला की मी ह्या म्हसवडमध्ये गेली पस्तीस वर्ष मी म्हसवडमध्ये राहतो आणि या म्हसवडच्या माझा व्यवसाय हा कॉन्ट्रॅक्टर आहे. मी इथं मान खटाव सॉरी मान तालुक्यातील पूर्व विभागाचं एकही गाव नसेल की त्या गावात माझं छोटं मोठं काम झालेलं आहे आणि तिथं माझी सर्वांची चांगल्या प्रकारची ओळख आहे. आणि त्याच्यामुळं ही माझ्या समाजातील लोकांच्या आणि सर्वांच्या पाठिंब्यावर मी ही निवडणूक लढवत आहे. आणि म्हसवडमध्ये असताना अनेक समाजाचे आंदोलन असो, विविध प्रश्नाचे आंदोलन असो, कोणावर अन्याय झाला त्यावेळेचे आंदोलन असो, अहिल्यादेवीची जयंती असो, त्यावेळेला मी सर्वांच्या पुढं मी उभा राहिलो. परंतु माझ्यावर ज्या वेळेला वेळ आली त्यावेळेला मला खेदानं म्हणावं लागेल की मला सहकार्य करायचं होतं ते राहून गेलं. असो, मला सांगायचं आहे एकच की मी तुमच्या सगळ्या पाठिंब्यावर उभा आहे आणि तुम्ही मायबापांनी मला माझ्या चिठ्ठी या शिट्टी या चिन्हावर त्या समोरचं बटन दाबून मला तुम्ही भरघोस मतानं निवडून द्याल अशी मी अपेक्षा करतो. आणि मला तुमच्या सारखाच राजकारण माझी पार्श्वभूमी नाही. मला मी माझ्या मूळ गावी दोरगेवाडीला मी जास्त राहिलेलो नाही, मी माझ्या आजोळी राहिलोय. परंतु मला बोलवून त्यांनी माझी योग्यता विरोध दोरगेवाडीचं सरपंच केलं. त्याचप्रमाणे राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेबांना राष्ट्रीय समाज पक्ष यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाचे मी शतशः ऋणी आहे आणि त्यांचे आभारी आहे. आणि आज या ठिकाणी माझ्या प्रचारार्थ सर्व आपण उभा राहायला आला, माझ्या विनंतीला मान देऊन त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि मला भरघोस मताने निवडून द्याल अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रासप.
धन्यवाद दोरगे साहेब, नक्कीच आपल्यासारख्या उच्च शिक्षित तरुणाला संधी देतील. या ठिकाणी साहेब बोलण्या अगोदर आपला तत्पूर्वी म्हसवडकरांच्या वतीनं सत्कार होतोय, आपण एक छोटासा सत्कार स्वीकारावा.
वेळ झाला, वेळ झाला. आज छत्रपती शिवाजी राजे, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराणी अहिल्याबाई होळकर, स्वामी विवेकानंद, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या तमाम बहुजन पुरुषांना वंदन करून आज आदरणीय राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार इंजिनियर दादासाहेब दोरगे यांच्या प्रचारार्थ फुले पीठावर विराजमान असलेले आमच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष काशीनाथजी शेवते, महासचिव ज्ञानेश्वरजी सलगर, पश्चिम महाराष्ट्राचे युवकांचे अध्यक्ष अजितदादा, आमचे मार्केट कमिटीचे डायरेक्टर राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते रमेश पा रमेश यादव, आमचे गाडगेताय, मासाळताय, पुकळे मामा, आमचे पालघरचे जिल्हाध्यक्ष कारंडे आणि सांगली जिल्ह्याचे नेते कालिदासजी गाडवे, दत्ता खांडेकर, सर्व माझे पत्रकार बंधू आणि भगिनीनो, बांधवांनो, महाराष्ट्रीय समाज पक्षाने एकशे सतरा उमेदवार उभा केलेले आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी साडेचारशे अर्ज आमच्या पक्षाकडे आले होते. त्यातले दोनशे त्र्याहत्तर अर्ज सिलेक्शन झालतं, म्हणजे दोनशे त्र्याहत्तर विधानसभेला तयारी चालू केली. परंतु काही टेक्निकल मिस्टेक, काही लोकांना हे आमिषे असे करून आता एकशे सतरा आमदार महाराष्ट्रात आहेत आणि माझ्या जवळजवळ एकशे सोळा सभा करून महाराष्ट्रातल्या आताची एकाने लास्ट फलटणची सभा करण्यासाठी मी आलेलो आहे. काल मी पैठण, भूमपरांडा, पाथरी करून, गंगाखेड करून सकाळी नऊ वाजता हेलिकॉप्टर घेऊन कराडची सभा केली, उत्तर कराडची, म्हसवड करून आता फलटणला चाललेलो आहे. नागपूरला गेलो, गडचिरोलीला गेलो, वर्धा, अमरावती, अकोला, नाशिक, रायगड, रत्नागिरी, मुंबई, पालघर, कुठला एरिया महाराष्ट्रातला ठेवला नाही. एकशे सतरा उभा केलेत. बांधवांनो, का केले? आमची युती भारतीय जनता पार्टीवर होती, पण भारतीय जनता पार्टी कशी आहे?
आपल्या खांद्यावर पाय ठेवणार आणि वरच्या मजल्यावर जाणार आणि वरच्या मजल्या गेल्यावर खालच्याला लात मारणार, त्याचं नाव भारतीय जनता पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीला कुत्रं खात नव्हतं, आम्ही सत्तेत आणलं भारतीय जनता पार्टीला. मी असाल, राजू शेट्टी असाल किंवा रामदास आठवले असाल, पण नंतर त्यांनी ह्या पक्षांचे हेळसांड करून सोडली. काय केलं त्यांनी? मित्र पक्षालाच वापरलं आणि सोडून दिलं. ज्या बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना होती त्या शिवसेनेच्या जीवावर कमळ वाढवलं आणि त्याच बाळासाहेब ठाकरेची शिवसेना डबल फोडण्याचं पाप या भारतीय जनता पार्टीनं केलं. ज्या पवार साहेबांनी कॉम राष्ट्रवादी काढली होती त्यांचीच पार्टी फोडून टाकली. आणि एवढंच नाही तर पट्ट्याळी म्हसवड नगरीचा मालक आहे, मी पक्ष काढला, माझे ही दोन आमदार ह्याच भारतीय जनता पार्टीनं फोडले आणि आमचा पक्ष तोडण्याचं पाप केलं. मग म्हसवडकरांनो, तुम्हाला माझी विनंती आहे, आज भारतीय जनता पार्टीचा खतमा केल्याशिवाय राहू नका हे सांगण्यासाठी आज हेलिकॉप्टर आलोय. माझी विनंती आहे. अरे सत्ता सागर नसो, महादेव जानकरचं पाऊल दिल्लीपर्यंत चालतंय. कोण ह्या आमदारांना खातंय? कुत्र सुद्धा खात नाही आमदारांना. महादेव जानकरची ताकद आहे, एका पक्षाचा मालक आहे. I am not demander, we are a commander. Me ticket देणारा माणूस आहे, तिकीट मागणारा माणूस नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, म्हसवडच्या बाजारात माझ्या बऱ्याच सभा झाल्या. मी बाळासाहेब डोंगरेंना फोन केला, अरे म्हणलं इकडं कुठं लावलंयस? तर म्हणले तिथल्या आमदारानं काय केलंय, म्हसवड बुकच केलंय. ह्याच्या बापाचा सातबारा आहे का ह्या गोऱ्याचा? त्याचा हात लावायसाठी आलोय. माझी तुम्हाला विनंती आहे, इथं शिक्का चालाल ती महादेव जानकरचा चालाल, ह्याचा चालून देणार नाही. गुंडगिरीची भाषा माझ्या नादाला लागायचं नाही. महादेव जानकर नाग आहे, नागाने टकल्यावर पाणी सुद्धा पिऊन देणार नाही, हे लक्षात ठेव तुला म्हणून सांगण्यासाठी आज आलोय. माझी तुम्हाला विनंती आहे, भारतीय जनता पार्टी ही सर्वात बोगस पार्टी आहे. ह्या पार्टीनं आपल्या पक्षाचा आत्मविश्वास चोरण्याचं काम केलंय. वेळ आली तर तुम्हाला मी सांगू इच्छितो, महाविकास आघाडी आली तरी चालेल, पण महायुती येता कामा नये. हे काम तुम्हाला करावं लागणार आहे बांधवांनो.
माझी अपेक्षा आहे गो दोरगे निवडूनच आला पाहिजे. पण जर तुम्हाला वाटत असेल माझ्याबद्दल शंका तर या पट्ट्याचं पंधरा वाघ महाराष्ट्रात निवडून आणतोय मी. पंधरा वाघ राष्ट्रीय समाज पक्षाचा निवडून येतात. त्यावेळेस पंधरा वाघ येतील तेव्हा महाविकास आघाडी आणि महायुती त्या महादेव जानकरला विचारणार आहे. त्यावेळेस मी मधीच बसणार आहे. तुमचा मुख्यमंत्री होऊन देत नाही, माझेच पंधराच्या पंधरा कॅबिनेट मंत्री झाले पाहिजेत, ही भूमिका करण्याचं काम करणार आहे बांधवांनो. हे माझे कमी आमदार आले तरी मंत्री होतील, पण तुमचा इथला आमदार आला तर आयुष्यात मंत्री राज्यमंत्री सुद्धा होत नाही, काळजी करू नका. का हे होत नाही? म्हणून आपले ते आपलं, परके ती परके. अरे हे पहिलं काँग्रेसमध्ये होतं, अपक्ष होतं, परत काँग्रेसमध्ये गेलं, आता घर बदलले, परत आमचं पक्ष वाढलं तर परत म्हणेल काशीनाथ शेवते मी तुझा पाहुणा आहे, मला तिकीट दे म्हणून तुला मागायला येईल. हे लक्षात ठेवा. म्हणून माझी बसवडकरांना विनंती आहे, त्यांनी जागा महादेव जानकरला दिली नाही ना, तो आमदारच कसा राहतोय तेच मी बघतो बांधवांनो. पण माझी तुम्हाला विनंती आहे, ह्याला एवढा हद्दपार करू, ह्याला हद्दपार केल्याशिवाय बाळासाहेब डोंगरे, काश आकाश पवार, आकाश विरकर किंवा पुकळे मामा तुमचा पक्ष वाढणार नाही. त्याला पहिले गाडूया आणि मग तुमचा पक्ष वाढवूया, एवढी भूमिका ठेवा माण तालुक्यात. आणि काळजी करू नका, खटाव नव्याण्णव टक्के पॅक झाले तिकडं, ती उड्या मारतोय फलट म्हसवडवर. आज पट्ट्या हेलिकॉप्टर घेऊन आलोय म्हसवडला. माझी पाहुणे रावळी मित्र भाऊ एवढं बघितलं तरी मी इथं लीड घेतोय, काळजी करू नका, इथं लीड घेतोय मी. म्हणून माझी तुम्हाला शपथ आहे, आपल्यातले बाजार बुनगे चमचे येतील, पैसे वाटतील, पैसे जरूर घ्या, हे चोरीचेच पैसे, ज्यांचा हप्तेच खाल्लेले पैसे आहेत ते पैसे घ्या आणि सारे मतदान शिट्टीला करा, ही विनंती करण्यासाठी आलोय. भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार आलं नाही पाहिजे, ही माझी विनंती आहे बांधवांनो. ह्यांना गांधी करा. काय हो राहुल कुल गोरे ती गोप्या ही पाच सहा जणांची टोळी राष्ट्रीय समाज पक्ष संपवायसाठी लागलेली आहे. तुमचा बाप महादेव जानकर आहे, माझा पक्ष संपू शकत नाही, त्याचं नाव महादेव जानकर आहे. म्हणून ह्या माणसांना मातीत घाला, ह्यांना एकदा मातीत घातलं काळजी करू नका. परत सरकार, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका कशा आणायच्या ते माझ्यावर टाका, मी बघतो काय करायचंय ते. मला देशभर फिरावं लागतंय, मला सारखं तुमच्या लग्नाला याला येता येणार नाही, येऊ शकत नाही, म्हणून हे नेते मंडळी गोळा करतोय, ह्यांना तुम्ही मोठं ताकद द्यायचं काम करा, बिलकुल कुणाला घाबरू नका.
बिहारमध्ये पक्षाला मान्यता आहे, उत्तर प्रदेशमध्ये, गुजरातमध्ये. माणसं म्हणते जानकर साहेबाचं गाव म्हसवडकडे काय नाही, आम्ही आंदोलन देऊन टाकले, म्हणलं आम्ही लक्ष दिलं नव्हतं. कोण बी इथं खेळ लुटून नेते, आता खेळ लुटून देऊ नका. जशाला तसं उत्तर द्यायची ताकद आमच्या जवळ आहे, काळजी करू नका. आपल्याकडे सारी तयारी आहे, सर्व दृष्टीची तयारी आहे. टिट फॉर टॅटला देखील उत्तर द्यायचं आहे. तुम्ही फक्त मताच्या रूपात ना दोघेच्या पाठीमागे उभा राहा. नगरपालिका, जिल्हा परिषद कशा ह्याच्याकडे जाते तीच बघतो. एवढी बार फक्त गुलाल तुम्ही ह्याला पाडा, एवढीच माझी करतो ना, आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब. नक्कीच ही मान खटावची जनता आपल्याला साथ देईल. साहेबांचा या ठिकाणी सत्कार होतोय. साहेब, जाता जाता एक आपण सत्कार स्वीकारायचा आहे. या ठिकाणी साहेबांचा सत्कार दोरगे साहेबांची सहपत्नी या ठिकाणी करतायत. त्याचबरोबर पोकळे मामा, त्याचबरोबर पूजाताई घाडगे आणि त्याचबरोबर माणदेश ट्रॅव्हल्सचे मालक सन्माननीय अरुण शेठ झुम्मल यांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार होतोय. अरुण शेठ झुम्मल यांना मी विनंती करतो, आपण सत्कार करण्यासाठी मंचावरती या. खऱ्या अर्थानं बहुजनांच्या पोरांना उभा करण्या नेतृत्वाचा सत्कार केला जातोय मंचावरती. या ठिकाणी सलगर नाना, शेवटी नाना, दोरगे साहेब आणि साहेबांचं.